माणिकराव कोकाटे यांचं कृषी मंत्रीपद गेलेलं आहे, त्यांना क्रीडा मंत्री करण्यात आलेलं आहे. तर दत्तामामा भरणे हे क्रीडा मंत्री होते, त्यांना कृषी मंत्रीपदी त्यांची लॉटरी लागलेली आहे. माणिकरावांना कृषी विभागाला ओसाडगावची पाटीलकी म्हणणं, शेतकऱ्याला भिकारी म्हणणं किंवा त्याची भिकाऱ्यासोबत तुलना करणं, शासनाला सुद्धा भिकारी म्हणणं, त्याचबरोबर विधान भवनामध्ये रमी खेळणं, त्याचबरोबर सूरज चव्हाणांनी जी मारहाण केली छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना, या सगळ्या गोष्टी भोवलेल्या आहेत आणि त्यातून त्यांचं पद गेलेलं आहे, क्रीडा मंत्रीपद त्यांना मिळालेलं आहे. त्यांचा राजीनामा होणं अपेक्षित होता, परंतु अजितदादांनी याच्यामध्ये राजकारण खेळलेलं आहे. अजितदादांचा भुजबळांचा सुप्त संघर्ष आहे. भुजबळांना दाबण्यासाठी नाशिकमध्ये मराठा चेहरा म्हणून माणिकराव कोकाटे यांना पुढे करण्यात आलेले, त्यामुळे तो राजीनामा झालेला नाही. हे एक कारण. आणि दुसरं कारण म्हणजे काय, तर रोहित पवारांनी हा मुद्दा उचललेला होता, शरद पवार गटाला याचं क्रेडिट भेटलं असतं म्हणून तो राजीनामा झालेला नाही. आणि तिसरं कारण म्हणजे काय, धनंजय मुंडेच्या रूपाने एक मंत्रिपदी मंत्रिपद ऑलरेडी गेलेलं आहे आणि हे दुसरं मंत्रिपद गेलं असतं तर महायुतीमध्ये मंत्रिपद गमावणारा पक्ष म्हणून अजित पवारांचा पक्ष अशी हे झाली असती.